हरियाणाला न जाता आता महाराष्ट्रातही मुर्रा जातीच्या म्हशी मिळणं झालं सोपं. दिवसाला 10 ते 15 लिटर दूध देणाऱ्या वर 1 ते 1.5 लाख रुपये किमतीच्या माझ्या आपल्याला हनुमान डेअरी फार्मवरती अवेलेबल आहेत मित्रांनो. तर बघूया त्या म्हशी कशा प्रकारच्या आहेत. जितकं दूध घेतलं जातं इतक्या दुधाची म्हैस आहे असं ते सांगितलं जातं. ते दूध त्यांना या ठिकाणी मोजून दाखवत आहेत, बघू शकतात. म्हैस खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दूध मोजूनच खात्रीनिशी म्हैस दिली जाते. आणि हा जो माप आहे हा 1 लिटरचा माप आहे, बघू शकता.
Hanuman Dairy Farm इथून म्हैस घेतली मी. 14 लिटर दूध काढून म्हैस घेऊनच जाणार.
सगळ्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. खुराक खात आहेत आत्ता गव्हाणीमध्ये त्या सर्व म्हशी. या म्हशींची शरीर रचना कशा प्रकारची आहे बघू शकताय.
1.35ला आम्ही रेडी घेतलेली आहे. ह्याच्या आधीसुद्धा आम्ही दोन म्हशी नेलेले आहेत. गेल्या लॉटला सुद्धा एक पहिल्यावर रेडी नेली, ते सुद्धा 13 लिटर सांगून खात्रीशीर 2 दिवस दूध बघून नेलेले आहे. ते तेवढं दूध दिलेले आहे आणि आज हे सुद्धा हे पसंत पडल्यास आम्ही घेतलेले आहे.
माझं नाव आनंद निकम, मी सिंधुदुर्गमधून आलो आहे. इथे दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. एक मागच्या 2.5 वर्षापासून 75 म्हशी टोटल खरेदी केलेल्या आहेत. मी पण घेतले आहे इथे, तुम्ही पण घ्या.
रेंदाळ इथे आलेलो आहोत हनुमान डेअरी फार्मवरती आणि ह्यांचा खरोखरच जनावरं हरियाणा इथून आणून विक्री करण्याचा अतिशय चांगला व्यवसाय आहे. आजच मी सकाळी यांच्याकडनं आलेल्या लॉटमधून स्वतः निवडून 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.